आज गडहिंग्लज शहरात मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून तसेच खासदार संजय मंडलिक यांच्या माध्यमातून विविध विकास कामांचा तब्बल 55 कोटी रुपयांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राज्यसभेचे खासदार धनंजय मंडलिक देखील उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भव्य अशी महिलांची कळस मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले व मान्यवरांनी आपापली मनोगते व्यक्त केली. या सर्व शुभारंभ सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
और फिर दिवाळा न सही ऐसी दिवाळी.
कामाचा शुभारंभ झाला. नवीन हद्दवाढीनंतर पिण्याच्या पाण्याची जी अडचण होती ती दूर करण्यासाठी जवळजवळ 46 कोटीचा निधी आपण आणला आणि या 2.5-3 वर्षाच्या माझ्या कार्यकाळामध्ये जवळ 100-150 कोटीचा निधी आपण या नगरपालिकेला आणू शकलो आणि चांगला विकास करू शकलो. देशाचे रस्ते विकास मंत्री गडकरी साहेबांचा मी मनपूर्वक आभारी आहे. जवळजवळ 560 कोटी रुपये खर्च करून आपल्या संकेश्वरपासून आंबोलीपर्यंत हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सुरू आहे. महिना दीड महिना आपल्या शहरातील सगळ्या नागरिकांना थोडा त्रास होईल, परंतु जी गोष्ट मुन्ना महाडिकांनी सांगितली की या रस्त्याला दुसरा रिंग रोड आणि पर्यायी रोड आपण जर काढला नाही तर फार मोठी वाहतूक आपल्या या शहरातून होईल आणि आपल्याला फार मोठा त्रास होईल. यासाठी दोन्ही खासदारांनी गडकरी साहेबांच्याकडून हा निधी आणून देण्याचं वचन दिलेलं आहे. मी या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून त्याचं मनपूर्वक स्वागत करतो आणि मलाही त्यांनी जर नेलं तर गडकरी साहेबांची माझी चांगलीच ओळख आहे, तर हा रस्ता मी दिल्लीत जाऊन त्यांच्याकडून मंजूर करून आणला होता, त्याही रस्त्याला आपल्याला चांगली मदत होईल आणि या दोन्ही खासदारांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता उमेदवारी जरी ठरली नसली तर शिंदे गटाचा उमेदवार म्हणून संजय मंडलिकच आज आम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आणि मला वाटतं धनंजय महाडिकांनी पूर्णपणानं मोदी साहेबांचं काम सांगितलेलं आहे. मोदी की गॅरंटी एवढा विषय ते वापरले नाहीत, मला वाटते तो एक शब्द त्यांनी वापरला पाहिजे. त्याने सगळ्या त्यांच्या योजना सांगितल्या आणि तिसऱ्यांदा आपण मोदी साहेबांना कशासाठी पंतप्रधान करायचं याचंसुद्धा अतिशय चांगलं विकासाचं 10 वर्षाचं त्यांनी केलेलं काम आपल्यासमोर सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि मी त्यांना विचारत होतो, ते माझे अनेक ठिकाणी आता प्रचाराला गेल्यामुळं मला आता आकडेच पाठ झालेले आहेत. आता मोदी की गॅरंटी एवढं पाठ करा आणि पुढच्या या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया असा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. म्हणून गेल्या 15 वर्षापासून मी आपल्या विभागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून काम करतोय आणि कागल तालुक्याच्या मतदारसंघामध्ये पाचव्यांदा मी विधानसभेवर निवडून गेलो. 2019ला ऑक्टोबरला विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि निवडणुकीमध्ये बहुमत हे भाजप आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट एकत्र होता त्यावेळेस त्यांचं झालं आणि अनपेक्षितपणानं महाविकास आघाडीची सत्ता आली आणि तुम्ही निवडून दिला हसन मुश्रीफ आमदार या राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री झाला. पण म्हणून फार मोठी संधी आपल्याला मिळालेली होती. जवळजवळ 500 35 आपल्या जे पंचायत समित्या होत्या, 34,000 ग्रामपंचायती होत्या, 34 जिल्हा परिषदा होत्या, 28,000 कोटीचं बजेट होतं. आणि मी मनामध्ये ठरवलं की सुवर्ण संधी आलेली आहे. 146 गावं जी आपल्या मतदारसंघामध्ये आहेत त्यामध्ये कुठल्याही गावाचं आपण विकासाचं काम सोडायचं नाही. ज्या गावाने आपल्याला मतं दिली असतील, ज्या गावाला आपल्याला मतं दिली नसतील, आपला सरपंच असेल किंवा नसेल, आपण कोट्यावधी रुपयाचा निधी आणला. आज किती निधी आणला हे दोन खासदार आहेत मी सांगणार नाही, कारण ज्यावेळा एकनाथ शिंदे साहेबांचे 40 आमदार फुटून गुवाहाटीला गेलेले होते, ती सांगत होते की हसन मुश्रीफनं सगळ्या ग्रामविकासाचा निधी पळवला, त्यामुळे आम्ही इकडे गुवाहाटीला आलेलो आहोत. म्हणून मी आता 2024 ऑक्टोबरला जेव्हा पुस्तिका काढेन विधानसभेची, त्यावेळा विरोधकांचे डोळे पांढरे होतील, इतका प्रचंड विकासाला निधी आपण आणू शकलो. याचं खरं श्रेय आपल्या सर्व मतदारांचं आहे, ज्यांनी मला पाचव्यांदा विधानसभेत पाठवण्याची संधी दिली, याचं खरं हे सगळं श्रेय आहे. मी अतिशय अभिमानानं सांगेन की केंद्र प्रचंड निधी आपण आणू शकलो आणि हे सगळं काम करू शकलो. म्हणून एवढं जरी काम केलं तरी 100% मतं मिळत नसतात. विकास कामावर मतं देतात हे भाषणासाठी ठीक आहे, परंतु समाजामध्ये अनेक गरीब अशी माणसं असतात की त्यांना असं वाटतं की मी गरीब आहे, माझी गरिबी सुधारली पाहिजे आमदारांना, मंत्र्यांना, माझी मुलं शिकून बेकार आहे, त्यांच्या हाताला काम लावलं पाहिजे, माझी जीवनाची जी आज माझी चूल पेटत नाही ती चूल पेटवण्याचा प्रयत्न आमदारांनी केला पाहिजे. आणि समाजातले असे अनेक घटक असतात की त्याच्यासाठी काम करायचं मी ठरवलं. मी कागल तालुका पंचायत समितीचा सभापती झालो, सभापती आपल्या दारी. मी पहिल्यांदा आमदार झालो, आमदार आपल्या दारी. 6 महिनेच मी आमदार होतो, नंतर मंत्री झालो, मंत्री आपल्या दारी. ज्या ज्या वेळेला मी गावागावामध्ये गेलो त्यावेळेला जेवढ्या मोठ्या संख्येनं आज माता भगिनी आहेत तेवढ्या संख्येनं माता भगिनी जमायच्या आणि त्यांचे एकच विचार असे की साहेब माझं कसं व्हायचं. माझी विधवा भगिनी उठायची, म्हणायची की मी विधवा आहे, मला आई वडिलांची बघायची इच्छा आहे, भाऊ भाऊ जर बघू देत नाही, त्या मी आज काय करायचं. नंतर परत एकदा भगिनी, तिचं दुःख फार मोठं असायचं, नवऱ्यानं सोडलेली, ती म्हणायची की माझी परिस्थिती तीच आहे, भाऊ माझे मला बघू देत नाहीत, आई वडील माझी बघण्याची इच्छा आहे. त्या